महाराष्ट्र पब्लिक, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा आमचं बाबू मस्त, आम्ही फिरायला आलोय. ये मज्जा बघा, आम्ही किती मज्जा करतोय. बघा किती भारी वाटतंय. ये आमच्या ambernathमध्ये खूप छान असं स्पॉट आहे.
आम्ही आज पाण्यामध्ये आलोय, पॅरिको M I D C Parico कंपनीच्या पाठी. हो, मस्त होय.
ये
ही माझा रुद्रा बाबू आहे, ही माझी बायको आहे. हाय
हाय, आम्ही मस्त एन्जॉय करायला आलोय. बंद कर.
हाय कर मम्मीला, हाय कर.
हाय करा, हाय करा.
हाय बाबू, हाय कर बाबू.
ये ए इथं बघ, इथं बघ, इथं बाबा हाय कर.
हाय कर कर. हो, काय आहे हे? छोटाच आहे ना.
चला तर फायदा.
थांब, आता नको, वरती आलं.
बघा गाईस, खेकडा येतोय आता.
शी, पालाला खाय.
गेला गेला आहे तिकडेच मध्ये गेला तो. झालं गाईस आमचं फिरून, आता आलो आम्ही बाहेर. हे बघा बाबू आमचा काय पाण्यात खेळतोय. आता हे खेकडे शोधतायत. आमचा बाबू फुल एन्जॉय करतोय, फुल एन्जॉय. बाबू हाय कर, हाय गाईस बोल, मी खेळतोय. काय करतोय तू? खेकडा पकडतोय तो, दगडाच्या खाली हाय का बघतोय. हे बी शोध लावतायत. झालं गाईस आमचं फिरून, आता आलो आम्ही बाहेर. हे बघा बाबू आमचा काय पाण्यात खेळतोय. आता हे खेकडे शोधतायत. चला गाईस, आता आमचं झालं फिरून, आता आम्ही चाललो घरी. पहिला पेटपूजा करूया काहीतरी. चला नंतर भेटूया आपण.
काहीच आता आमचं फिरून झालंय, आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाय.